जय महाराष्ट्र मित्रांनो, जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये जे आंदोलन घेतलं ते खरंच सार्थकी ठरलं आहे की नाही हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता 2 सप्टेंबरला जे शासन निर्णय आला आहे ह्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जे मराठा समाजाच्या मागण्यांच्या अनुषंगाने जे कार्यवाही करण्याबाबतचे जे शासन निर्णय आहे हे शासन निर्णय आज आपण पहिला या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, 2 सप्टेंबरचं हे शासन निर्णय आहे. तुम्ही इथं प्रस्तावनेमध्ये पाहू शकता की मराठा समाजाच्या शासनास प्राप्त झालेल्या ज्या मागण्या आहेत त्या विचारात घेऊन सदर मागण्यांच्यावरती ज्या काय आहेत त्या चर्चा झाल्या. त्या मंत्री जलसंपदा जे विभाग आहे किंवा जे महामंडळ आहे, आता हे महामंडळ कुठलं आहे तर गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे, म्हणजेच हे जलसंपदा महामंडळ असं समजू शकता. यांच्या अध्यक्षतेखाली 2/9/2025 रोजी बैठक आयोजित झाली आणि सदर बैठकीच्या अनुषंगाने जे शासन निर्णय घेतले आहे ते शासन निर्णय आता आपण पाहूयात. तुम्ही इथं पाहू शकता की मराठा समाजाच्या मागण्यावरती मंत्रिमंडळ उपसमितीने दिलेल्या निर्देशानुसार शासन खालीलप्रमाणे जे काय निर्णय आहे ते घेत आहेत. आता ते निर्णय बघा तुम्ही की मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत व नोकरी देण्याबाबतच्या प्रलंबित राहिलेल्या कार्यवाही तातडीने करण्यात याव्या. मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेले जे व्यक्ती आहेत त्यांच्या वारसांना आर्थिक मदत प्लस इथं नोकरीसुद्धा मिळणार आहे आणि ह्याच्याबाबत जी प्रलंबित राहिलेली जी पण कार्यवाही आहे ती तातडीमध्ये पूर्ण करण्यात यावी अशी हे एक शासन निर्णय आहे. यानंतर दुसरा शासन निर्णय काय आहे तर गृह विभाग असू द्या किंवा शासन निर्णय 20/9/2022 याप्रमाणे मराठा आंदोलकांमध्ये जे पण आंदोलन केले होते मराठा लोकांनी तर त्यांच्यावरती काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आंदोलकांवरती झालेले हे सगळे गुन्हे सप्टेंबर 2025पर्यंत हे सगळे उर्वरित जे पण गुन्हे आहेत ते सगळे गुन्हे माफ करण्यात येणार आहेत. हे दुसरा शासन निर्णय आहे. यानंतर तिसरा शासन निर्णय काय आहे तर आतापर्यंत शोधलेल्या 58 लाख नोंदींनी, बघा तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या, आतापर्यंत ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या 58 लाख नोंदी किंवा जे अभिलेख आहेत ते सगळे ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये अशा नोंदी लागल्या तर कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा आणि सदरची कार्यवाही सर्व जिल्हाधिकारी यांनी ती त्यांच्या जिल्ह्यामध्ये हे करायचं, व्यवस्थापन त्याचं करायचं आहे. ठीक आहे, ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळं जिल्हाधिकारी हेच करणार आहेत आणि यांच्यामार्फतच जे आपण ग्रामपंचायती आहेत ह्यांच्याकडून जे नोंदी आहेत त्या तुमच्या ग्रामपंचायतीच्या ज्या नोंदणी आहेत त्या नोंदी तिथं फलकावरती लावल्या जाणार आहेत. याच्यानंतर चौथा जे शासन निर्णय आहे ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, व्यवस्थित पण समजून घ्या की तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट काढावं लागणार आहे आणि काढण्यासाठी काही जण पैसे मागणार सुद्धा आहेत, तर कोणाला पैसे द्यायची काही गरज नाही आहे. असं काय होत असेल तर काय करायचं यावरती पण शासन निर्णय येणारच असणार आहे.
शक्यतो येणारच, कारण अशा गोष्टी होणारच आहेत. पाटील काही शांत बसणार नाहीत, ठीक आहे. तर अशा गोष्टी होणार आहेत, त्यांनाही माहिती आहे, त्याच्यामुळे तसं होऊ नये त्यासाठी काही ना काही येणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून असे काही शासन निर्णय आले तर किंवा जे काही सर्टिफिकेट काढायचे आहे, जात पडताळणी प्रमाणपत्र असू द्या किंवा जात प्रमाणपत्र असू द्या, हे कसं काढायचं ह्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ मी घेऊन येईल आणि त्यासाठी लागणारे कागदपत्रे वगैरे ते सगळ्या गोष्टी मी त्यामध्ये सांगेल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप करा आणि नंतर लाईक करा. चौथा शासन निर्णय काय आहे तर जात प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याचे पडताळणी विनिमय अधिनियम जे पण आहेत ते 2000 व त्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून 90 दिवसात पूर्ण करावी. म्हणजेच तुम्हाला 90 दिवसामध्ये जात पडताळणीचे प्रमाणपत्र जी काय कार्यवाही आहे ती सगळी करायची आहे, ठीक आहे. याच्यानंतर पाचवा, माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे, निवृत्त झालेले हे न्यायमूर्ती आहेत. बघा, संदीप शिंदे ही समिती आहे, ह्या समितीला 31/12/2025 पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि सदर समितीने जे काय अभिलेख आहे किंवा जे नोंदणी आहेत त्या नोंदी शोधण्याची कार्यवाही पुढे चालू ठेवायचीच आहे, ठीक आहे. कुठंपर्यंत? 31/12/2025 पर्यंत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे संपूर्ण शासन निर्णय 2 सप्टेंबर 2025 होतं. आता याच्यानंतर हैदराबाद गैजेट हे नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊया.